जाते. महिला आयोगाच्या अध्यक्षांना त्या पदावरतून काढून टाकण्याच्या संदर्भात त्या महाविकास आघाडीच्या महिला सगळ्या एकवटलेल्या आहेत, त्यांनी त्या संदर्भातलं निवेदन दिलेलं.
आज मला खरं तर राजकीय उत्तर द्यायचं नव्हतं, परंतु जनतेने ज्यांना खुर्चीवरून बाहेर काढून टाकलेलं आहे आणि जनतेच्या मधल्या लाडक्या बहिणींनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला मतदान केलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवरती आमच्यावरती जी महिलांनी जबाबदारी टाकली आहे त्याच्यामध्ये राज्य महिला आयोगाच्या तर्फे न्याय द्यायचं आमचं काम आहे. लोकशाहीमध्ये त्यांनी पंतप्रधानांकडे जायचं का राज्यपालांकडे जायचं हा त्यांचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की अशा गोष्टी करण्याबरोबर त्यांनी सुद्धा महिला अत्याचार विरोधी प्रत्यक्षात काम करण्याकडे जर का लक्ष दिलं तर जनतेचं भलं होऊन तेवढी 10 मतं तरी त्यांना मिळतील.
ताई, टीका करताना त्यांनी असाही उल्लेख केलेला आहे की नीलमताई यांना अशा पद्धतीच्या बैठका घेण्याचा अधिकार नाही.
अधिकार नाही. आणि उशिरा सुचलेलं हे त्यांनी सांगितलेलं आहे की वैष्णवी हगवणे प्रकरण होऊन आता अनेक दिवस झालेले आहेत आणि त्यानंतर ही बैठक होते.
अधिकारासंदर्भात आरोप केलेला आहे.
खरं तर ही बैठक अगोदरच झाली पाहिजे होती. महिला अत्याचारांमध्ये सातत्याने राज्यात वाढ होते असं त्यांचं म्हणणं आहे.
मुळामध्ये असं आहे की महिलांच्या संदर्भातल्या ऊसतोड कामगार असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणच्या फोरेन्सिक संदर्भामध्ये म्हणजे 6 फेब्रुवारीला सुद्धा आम्ही बैठक घेऊन पाठपुरावा केलेला होता. पण आम्ही फक्त बैठका घेऊन थांबत नाही, तर त्या महिलांचा FIR लिहिला जावा, साक्षीदार त्यांच्याबरोबर टिकावे आणि कोर्टामध्ये शिक्षा व्हावी म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. परंतु ज्या लोकांना लोकशाहीमधल्या नागरी हक्कांच्या बद्दलचं आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या संदर्भातले काय अधिकार आहेत याची माहितीच नाही आहे, त्यामुळे मला असं वाटतं की त्याची दखल घेण्यासारखी नाही आहे आणि म्हणून मी काही त्यांची दखल घेत नाही.
ताई.